सोलापूरच्या बंद विमानसेवेसाठी संभाजी ब्रिगेड आता आक्रमक झालेली आहे. प्रतिकात्मक विमानं उडवून संभाजी ब्रिगेडनं आंदोलन केलेलं आहे. अनेक दिवसांपासून हे विमानतळ बंद आहे आणि त्यामुळे सोलापूरची ही बंद असलेली विमानसेवा पुन्हा पूर्ववत करावी, सुरू करावी यासाठी सोलापूरच्या विमानतळाच्या गेटवर प्रतिकात्मक प्लास्टिकचं विमान उडवून संभाजी ब्रिगेडनं हे आंदोलन केलेलं आहे आणि शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचं लक्ष वेधण्यासाठी संभाजी ब्रिगेडकडनं हे अनोखं आंदोलन करण्यात येत आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं संध्याकाळी होटगी रोड इथं सुद्धा सोलापूर विमानतळाच्या गेटवर हे आंदोलन करण्यात येणार आहे. तसंच ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन प्लास्टिकचं विमान उडवलं. सरकारची आणि लोकप्रतिनिधींची खिल्ली उडवून या सगळ्या संदर्भात निषेध व्यक्त केला.
आज सोलापूर संभाजी ब्रिगेडतर्फे शासनाचा निषेध करण्यासाठी सोलापूर विमानतळ चालू करण्यासाठी 6 महिन्याखाली माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते विमानतळ सेवा सुरू करण्यासाठी उद्घाटनही झाले, पण अजूनपर्यंत सोलापूरची विमानसेवा चालू झालेली नाही. म्हणून शासनाचा निषेध करण्यासाठी संभाजी ब्रिगेड सोलापूरतर्फे प्रतिकात्मक प्लास्टिकचे विमान हवेत सोडून आज आम्ही शासनाचा तीव्र निषेध करत आहे.
सोलापूर हे एक खेडेगावच राहतो की काय असं वाटतंय, कारण सोलापुरात उद्योगधंदे नसल्यामुळे सोलापूरचे सर्व तरुण वर्ग पुण्या मुंबईकडे शिफ्ट होत आहे. तरी इथल्या नालायक राजकारणी लोकांना याचं काय देणं घेणं नाही, आपापले मतदारसंघ ते पाहण्यात व्यस्त आहेत. त्यामुळं अनेक महत्त्वाच्या प्रश्नाकडे या सोलापूरचे राजकीय नेत्यांचं कसलंही लक्ष नाही. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज आम्ही होटगी रोडवरील विमानतळाजवळ प्लास्टिकचे प्रतिकात्मक विमान उडवून विमानसेवेचा प्रारंभ एक उपहासात्मक आंदोलनाने केलेला आहे.